नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज केला तुळशी विवाह. विवाह किंवा लग्न म्हटलं की येतो तो म्हणजे घाणा बांगड्यांचा कार्यक्रम. लग्नामध्ये घाणा भरणे, बांगड्या भरणे, हळद लावणे इत्यादी विधींना खूप महत्त्व आहे. घाणा भरणे म्हणजे काय, तर हळकुंड फोडायची आणि ती हळकुंड जात्यावरती दळायची आणि यापासून जी हळद तयार होते किंवा यापासून जी हळद निघते ती लग्नामध्ये नवरा आणि नवरीला लावली जाते. ही प्रथा आपल्या सगळ्यांकडेच असते. कदाचित प्रांतानुसार त्याला नावे फक्त वेगवेगळी असतील. म्हणजे आमच्याकडे याला गाणा बांगड्या म्हणतात, तर कदाचित तुमच्याकडे वेगळं काहीतरी नाव असू शकतं. तर आज तुळशीचं लग्न लावायचं होतं, मग म्हटलं चला आज तुळशी मातेचा घाणा भरूया. मग तिला छान हिरव्या बांगड्या घालूयात आणि हळद लावून शुभविवाह पार पाडूयात. मग काय, घातला घाट घाणा भरण्याचा. जात पाटा वरवंटा तर होताच, सोबत थोडीशी मेहनत होतीच. आणि खरं सांगू का, हौस असेल ना तर सगळं काही शक्य होतं. तर मग मी एका प्लेटमध्ये हळकुंड घेतली, हळकुंडाचं ताट छान फुलांनी सजवलं, हिरव्या बांगड्या एका ताटात ठेवल्या आणि पाटा वरवंटा पण असा सजवला, जातं छान सजवून घेतलं. आणि मग काय, बसले हळकुंड फोडायला. हळकुंड छान फोडली आणि जात्यावरती छान दळली. आता ही दळलेलीच हळद मग हळदी लावण्यासाठी वापरणार आहे. हौसेला मोल नसतं असं म्हटलं जातं, तर ते खरंच आहे. फक्त मेहनत करायची तयारी पाहिजे. आणि खरं सांगू का, मला आवडतं असं सगळं छान सागर संगीत करायला. आणि मग हळद दळायची म्हटल्यावरती मग हळदीचं गाणं तर पाहिजेच ना. मग काय, म्हटलं हळदीचं गाणं तर थोडंसं तुम्हालाही ऐकवते. पाच पानाचा ग विडा, वर मोतियाचा घोस, वर मोतियाचा घोस, वर मोतियाचा घोस. पाच पानाचा ग विडा, वर मोतियाचा घोस. आधी पूजीला गणेश, आधी पूजीला गणेश.
हळकुंड सुपारी बाई बांधी ते जात्याला, बांधी ते जात्याला, बाई बांधी ते जात्याला. हळकुंड सुपारी बाई बांधी ते जात्याला, मुळ चिठ्ठी धाडी ते ग कुलदेव देवतेला. मूळ चिठ्ठी धाडी ते ग कुलदेव देवतेला. जात्या ईश्वरा तुला सुपारीचा पाया, जात्या ईश्वरा तुला सुपारीचा पाया. अन म्हाळसाबाईसाठी नवरा झालाय खंडेराया. अन म्हाळसाबाईसाठी नवरा झालाय खंडेराया. जात्या ईश्वरा तुला सुपारीचा खांब, तुला सुपारीचा खांब, तुला सुपारीचा खांब. जात्या ईश्वरा तुला सुपारीचा खांब, अन रुक्मिणीच्या साठी नवरा झालाय पांडुरंग. अन रुक्मिणीच्या साठी नवरा झालाय पांडुरंग. हळद दळीते ग खंडेरायाच्या नावाची, खंडेरायाच्या नावाची ग खंडेरायाच्या नावाची. हळद दळीते ग खंडेरायाच्या नावाईची, आई अंबाबाई आली करवली ग भावाची. आई अंबाबाई आली करवली ग भावाची. हळद दळाया ग बसले मी दाटी वाटी, बसले ग दाटी वाटी, बसले ग दाटी वाटी. हळद दळाया ग बसले मी दाटी वाटी, बसले ग दाटी वाटी हळदी कुंकवाच्या साठी.
छान हळदीची गाणी म्हणत म्हणत माझा घाणा भरून झाला. मग काय, छान नवरीला तयार केलं लग्नासाठी. तुळशी मातेला साडी नेसवली, मुखवटा घातला, छान पारंपरिक दागिने घातले. यामध्ये ठुशी, कोल्हापुरी साज आणि मंगळसूत्र घातलं आणि डोक्यावर पदर दिला. पदराबरोबरच लाल चुनरी दिली आणि इतकं सुंदर दिसायला लागलं ना तुळशी मातेचं रूप, खूप सुंदर. खरोखरीच तिला नवरीचाच साज चढला आहे असंच वाटते. खूपच छान दिसतीये तुळशी माता. आता साडी नेसून झाल्यावर दागिने घालतानाच मी तुळशी मातेला थोडंसं दूध आणि पाणी घातलं होतं. तसंच तुळशीमध्ये चिंच, आवळा, बोरं ठेवली होती. नंतर काय होतं, दागिने घातल्यावरती की आता मी मुखवटा बसवलाय, मग धक्का वगैरे लागू शकतो, त्यामुळे मग मी मुखवटा बसवण्यापूर्वीच त्याच्यामध्ये आवळा, बोरं वगैरे घालून घेतलं होतं तुळशी मातेला. न त्यानंतर मग मी अशा हिरव्या बांगड्या घालून घेतल्या. तर त्यापूर्वी मी जसं आपण चुड्याची पूजा करतो हळद कुंकू अक्षदा वाहून, तसंच मग मी तुळशी मातेसाठी आणलेल्या बांगड्यांची सुद्धा हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा केली आणि त्यानंतरच मग तुळशी मातेला बांगड्या घातल्या. आणि त्यानंतर मग जी दळलेली हळद होती, आपण घाणा भरला होता, ती हळद मी एका छोट्या प्लेटमध्ये काढली, कारण ही खूप झाली असती. मग मी थोडीशी हळद घेतली आणि त्यामध्ये पाणी घालून मिक्स केले आणि हीच हळद मग मी तुळशी मातेला लावली. आता तुळशी मातेला जेव्हा मी हळद लावत होते ना, तर माझ्याच डोळ्यात पाणी येत होतं. का कोणास ठाऊक, पण माझे डोळे खूप भरून आले होते तुळशी मातेला हळद लावताना. मग मी अशा प्रकारे तुळशी मातेची हळद वगैरे लावून झाल्याच्या नंतर मग नवरदेव श्रीकृष्णांची तयारी करायला घेतली. तर त्यांच्यासाठी मी एक पाट टाकला, पाटावरती एक वस्त्र अंथरलं, त्यावरती एक पुन्हा छोटा पाट ठेवला, त्यावर देखील लाल वस्त्र अंथरून घेतलं. श्रीकृष्णांना अक्षदांचं आसन दिलं आणि त्यांना आम्ही अभिषेक करून घेतला होता. आता काय होतं, व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट दाखवायची म्हटलं ना तर व्हिडिओ खूप मोठा होतो. तर मी या ठिकाणी श्रीकृष्णांना अभिषेक करून मगच त्यांना आसनावरती बसवलं आणि आसनावरती त्यांना बसवल्यानंतर त्यांनासुद्धा लग्नाचा छान असा पोशाख, आमच्याकडे त्याला पोशाख म्हणतात, तर छान असा पोशाख करून घेतला. म्हणजेच त्यांना कपडे घालून घेतले, मग त्याच्यामध्ये वस्त्र, छान गळ्यातल्या माळा आणि फेटा घातला आणि इतकं गोड गोंडस रूप दिसत होतं श्रीकृष्णांचं. त्यानंतर मग त्यांना देखील हळद कुंकू आणि अक्षदा आणि फुलं वाहून घेतली आणि अशा प्रकारे नवरदेव श्रीकृष्ण लग्नासाठी तयार झाले. त्यानंतर मग त्यांना देखील मी हळद लावून घेतली.
आणि त्यांची हळद झाल्यानंतर मग मी अशी पणत्यांची आरास केली होती सगळीकडे आणि सोबतच धूपदीप पण लावला होता. आणि लाईटिंगच्या माळा पण होत्या गॅलरीमध्ये अशा सोडलेल्या आणि त्यामुळे आकाशकंदील वगैरे आणि वातावरण इतकं सुंदर असं छान मस्त वाटत होतं ना की खरोखरीच लग्न सुरू आहेत. आणि असं वाटत होतं की सगळेच देव इथं अक्षदा टाकण्यासाठी आलेत की काय, इतकं छान सुंदर वातावरण झालं होतं आणि एकदम प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर मग मी तुळशी मातेला पुन्हा एकदा हळद कुंकू अक्षदा आणि फूल वाहून घेतलं आणि तुळशी मातेची मी ओटी भरली खणा नारळाने आणि ओटीवरतीच मग मी वेणी फणी करंडा मणिमंगळसूत्र बांगड्या हे सर्व तिथं ओटीवरतीच वाहिलं आणि ओटीला फुलं वगैरे वाहिली आणि नमस्कार केला. त्यानंतर नवरदेव आणि नवरीला खडीसाखर दिली मी खायला आणि मग अक्षदा तयार करायला घेतल्या. तर तांदूळ घेतले आणि तांदळाला हळद कुंकू लावून अक्षदा तयार केल्या आणि मग काय अंतरपाट धरला आणि छान मंगलाष्टका म्हणून मग लग्न लावले आणि मग गोडाचा नैवेद्य दाखवला. तर अशा प्रकारे आमचा तुळशी मातेचा विवाह संपन्न झाला. अगदी साध्या पद्धतीने हा विवाह सोहळा केला, पण खरंच सांगू का, मनातून इतकं छान मस्त वाटत होतं ना आणि वातावरण तर इतकं उत्साही झालं होतं की खरोखरीच लग्न सोहळा चालू आहे असंच वाटत होतं. आणि नक्कीच तुम्हाला पण हा विवाह सोहळा आवडला असेल तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चॅनलवर अजून चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.